नमस्कार. माणूस वेडा का होतो हा विषय आपण पाहणार आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. सर्वप्रथम आपण याची प्रस्तावना पाहूया आणि त्यानंतर एका एका मुद्द्याद्वारे या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. माणूस वेडा होण्याची भरपूर कारणं आहेत. माणसाला जर खूप मोठा ताण असेल, त्याला खूप मोठं टेन्शन असेल, या त्याला सतत कोणी ना कोणीतरी टॉर्चर करीत असेल, कोणी त्याला त्रास देत असेल, या कारणाने तो वेडा होतो. त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो, त्याच्या मेंदूवर एक आघात होतो आणि या कारणानेच तो वेडा होतो, पागल होतो. काय काही माणसाची जी मेंदूची क्षमता आहे ती फारच कमी असते. काय काय माणसे फारच हलक्या काळजाचे असतात आणि काय काय जणांना आपला अपमान या एखादा त्रास या एखादा ताण सहन होत नाही आणि सहन न झाल्यामुळे एखादा ताण, त्रास, एखादं टेन्शन सहन न झाल्यामुळे तो वेडा होतो, पागल होतो. त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो. किंवा एखादी भयानक घटना घडली असेल, एखादी भयानक गोष्ट घडली असेल, बाब घडली असेल, काही भानगड झाली असेल, त्या कारणानेही त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो आणि तो पागल होतो. म्हणून माणसाने कोणतंही टेन्शन घेऊ नये, कोणताही ताण घेऊ नये, या कोणीही कोणाला टॉर्चर करू नये, कुणीही कोणाला त्रास देऊ नये. माणसाचं पागल होण्याचे, वेडे होण्याचे अनेक कारणं आहेत. जास्तीत जास्त ताण, मग कुठलाही ताण असो, घरगुती ताण असो या इतर बाहेरचा कुठलाही ताण असो, या ताणामुळे, या अति जास्त ताणामुळे, कोणत्याही बाबतीत, कसल्याही बाबतीत अतिशयोक्ती केल्यामुळे आणि जास्त अतिजास्त विचार केल्यामुळे, तसेच एखाद्या गोष्टीचा, एखाद्या बाबीचा जास्तीत जास्त ध्यास घेतल्यामुळे आणि सतत चिंता आणि काळजी तर असल्यामुळे आणि उपासमार झाल्यामुळे, अशा विविध कारणांमुळे मनुष्य हा वेडा होतो, पागल होतो.
म्हणून माणसाने कोणत्याही गोष्टीचा, कुठल्याही गोष्टीचा ताण घेऊ नये. त्यानं वेळेवर जेवण करावे, व्यवस्थित राहावे, जास्त विचार करू नये, एखाद्या गोष्टीचा जास्त ध्यास घेऊ नये, जास्त चिंता काळजी करू नये. आपलं जीवन सुखी होईल, सुंदर होईल, रंगमय होईल या रीतीने त्यांनी वागावे. एखाद्या माणसाला जास्तच हाव असते, जास्तच लालच असते आणि त्याला रात्रंदिवस झोप लागत नाही. त्याचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय या त्याचं काम पूर्ण झाल्याशिवाय या त्याला सतावत असलेली बाब पूर्ण झाल्याशिवाय या कोणी त्याला काही म्हटलं असेल या कोणी त्याचा अपमान केलेला असेल या कोणी त्याला त्रास दिलेला असेल तर याचा बदला घेतल्याशिवाय या कोणती घटना असो याचा परिशोध घेतल्याशिवाय त्याला झोप लागत नाही, त्याच्या मनात शांतता नसते, तो चिडचिडापणा करतो, त्याला राग क्रोध येतो, तो जेवण करीत नाही, जास्त ताण घेतो, जास्त धास घेतो आणि या कारणाने त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो आणि म्हणूनच तो वेडा होतो, पागल होतो. म्हणून कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही बाबीचा माणसाने जास्त विचार करू नये, जास्त ताण घेऊ नये. आपलं मन कसं प्रसन्न राहील, कसं आनंदी राहील याचा प्रयत्न करावा. एखादी घटना घडली असेल या कोणतीही घटना घडली असेल, कोणती बाब झाली असेल तर त्या बाबतीत जास्त विचार करू नये, अतिविचार करू नये. मनुष्याला झोपही आवश्यक आहे. त्याची झोप जर झाली नाही तर त्यास चिडचिडेपणा येतो, राग येतो, क्रोध येतो, तो अस्वस्थ राहतो, तो प्रसन्न आनंदी राहत नाही. म्हणून मनुष्यास झोपही आवश्यक आहे. म्हणून त्याने तो व्यवस्थित वेळेवर झोपलाही पाहिजे, त्याने वेळेवर जेवणही केलं पाहिजे, त्यानं मन शांत ठेवले पाहिजे, राग क्रोधावर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि खास करून समाधान ठेवलं पाहिजे, सावधगिरी सतर्कता ठेवली पाहिजे, जेणेकरून त्याच्या मनावर विपरीत परिणाम होणार नाही. तसेच दुसऱ्यांनी सुद्धा कोणाला त्रास देऊ नये, जास्त ताण देऊ नये, कोणाला जास्त त्रास देऊ नये.
तर त्या समजून घ्यावे, त्याच्या अडचणी समस्या समजून घ्याव्यात. त्या समजून घेतलं तरच, सर्व गोष्टीस ॲडजस्टमेंट केलं तरच तो मनुष्य वेडा होणार नाही, त्याचं मनही सुंदर राहील, छान राहील आणि त्याचं जीवनही सुंदर होईल. म्हणून मनुष्याने कुठलाही ताण घेऊ नये आणि कोणी कोणाला ताण देऊ नये, कोणी कोणाला टेन्शन देऊ नये, कोणी कोणाला त्रास देऊ नये. तर दुसऱ्यांनी एकमेकांची मदत केली पाहिजे, एकमेकांना सुंदर ठेवलं पाहिजे, सुखी ठेवलं पाहिजे, आनंदी ठेवलं पाहिजे. तरच सर्वांचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून मनुष्याने कुठल्याही गोष्टीचा ताण घेऊ नये. कोणती बाब असो, काहीही असो, त्याने ताण घेऊ नये. काही काही माणसे खूप हलकी असतात, जे कमजोर असतात, मानसिकरित्या फार कमजोर असतात. म्हणून त्यांच्या मेंदूवर लगेच लवकरच विपरीत परिणाम होतो. त्यांचा मेंदू जास्त ताण सहन करू शकत नाही आणि या कारणाने त्याचा मेंदू बिघडतो आणि मेंदूवर विपरीत परिणाम झाल्यामुळे तो मनुष्य वेडा होतो, पागल होतो. म्हणून माणसाने आपल्या आरोग्याबाबतीत काळजी घ्यायला पाहिजे, आपल्या सर्व गोष्टीबाबत काळजी घ्यायला पाहिजे, आपलं जीवन कसं सुंदर होईल, कसं रंगमय होईल याची काळजी घ्यायला पाहिजे. घरातल्या कुणीही कोणालाही ताण देऊ नये, रागात बोलू नये, चिडचिडेपणा करू नये, जास्त लालच हाव धरू नये, अहंकार करू नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाला चिडवू नये, कोणाला जास्त त्रास देऊ नये, कोणाचं मानसिक खच्चीकरण करू नये, कुणाला जास्त ताण देऊ नये. तरच जीवन सर्वांचं सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, सुंदर होईल. म्हणून माणसाचं हे जीवन सुंदर आहे, रंगमय आहे, म्हणून त्याने विचार करूनच जीवन जगलं पाहिजे आणि कुणीही कुणाला त्रास देऊ नये, कुणीही कुणाला सतू नये, कुणी कुणाला त्रास देऊ नये, कुणी कुणाला ताण देऊ नये.
सर्वांनी एकमेकाला समजून घेतला पाहिजे, एकमेकावर प्रेम केलं पाहिजे, एकमेकासोबत सहकार्याने वागलं पाहिजे, एकमेकांची मदत केली पाहिजे, एकमेकांना आनंदी ठेवलं पाहिजे, एकमेकांच्या कार्यात मदत केली पाहिजे, एकमेकांची सहानुभूती वाढवलं पाहिजे, एकमेकांचा दिलासा वाढविला पाहिजे. सर्वांनी एकमेकांना मदत केली पाहिजे, तरच सर्वांचं जीवन सुंदर होईल आणि कोणीही माणूस वेडा होणार नाही, पागल होणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.